lok news marathi, आवाज लोकशाहीचा.
तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, यश आणि शांती हवी आहे का? तर मग भेट द्या कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष, विटा येथे. येथे मिळतात रिअल डायमंड, सर्व प्रकारचे राशी खडे आणि नवग्रह रत्न, अमेरिकन डायमंड, एडी लाल इमिटेशन, 1 ते 14 मुखी रुद्राक्ष, माळा रुद्राक्ष स्फटिक आणि खास silver coated gift photo frames, तेही आकर्षक दरात आणि खात्रीशीर गुणवत्तेसह. विश्वासाचं नाव कोहिनूर जेम्स अँड रुद्राक्ष. ठिकाण हनुमंत बाजार रोड, RK ज्वेलर्सच्या मागे, विटा, जिल्हा सांगली. प्रोप्रायटर असलम भाई अँड ब्रदर्स. मोबाईल नंबर आपल्या स्क्रीनवर.
आळसंद येथील कब्रस्तान व पीर राजे बागस्वार दर्गा परिसरातील अंधाराची समस्या आता दूर झाली आहे. मुस्लिम जमात आळसंदचे अध्यक्ष दिलावर मुल्ला यांच्या पुढाकारातून येथे हायमस्ट पोल बसवण्यात आला. या उपक्रमासाठी ग्रामपंचायत सरपंच अजित जाधव आणि सदस्य अविनाश कारंडे यांचे सहकार्य लाभले. नव्या प्रकाश व्यवस्थेमुळे रात्रीच्या वेळी दफनविधी आणि धार्मिक कार्यक्रम आता अधिक सुलभ होणार आहेत. हायमास्ट पोलच्या पूजन कार्यक्रमाला सुन्नी मुस्लिम जमात ट्रस्टचे पदाधिकारी आणि समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा उपक्रम सुरू झाल्याने कब्रस्तान परिसरात सुरक्षिततेची हमी वाढली असून समाजात समाधान व्यक्त होत आहे.